शालेय शिक्षण विभागाच्या सूचनेनुसार चौथ्या वर्गापर्यंत सकाळी 9 नंतर शाळा भरवण्याचे आदेश निघालेले आहेत. परंतु यवतमाळ जिल्ह्यातील अनेक शाळा या आदेशाचे पालन करताना आढळून येत नाहीयेत. वास्तविक पाहता बदलत्या जीवनशैलीचा परिणाम सर्वत्र दिसून येत आहे. कुटुंबातील मोठ्या सदस्यांसह लहान मुलेही उशिरापर्यंत जगतात, त्यामुळे ते सकाळी लवकर उठत नाही. याच परिस्थितीत शाळेत येतात आणि त्यामुळे त्यांच्या बुद्धीचा योग्य तो विकास होत नसून यातून आकलन शक्ती प्रभावित होत आहे. नेमके हेच कारण हेरून चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी 9 नंतर भरविण्याचा आदेश काढण्यात आलेले आहे. परंतु यवतमाळ जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये या आदेशाकडे सोयीने दुर्लक्ष करण्यात येत आहे. याबाबत नुकतेच एका वर्तमानपत्राद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेल्या बातमीमध्ये प्राथमिक शिक्षण अधिकारी यांनी आदेशाचे पालन करण्याच्या दृष्टीने सर्व शाळांचे तपासणी सुरू आहे अशी प्रतिक्रिया दिली. त्याला सुद्धा काही दिवस उलटून गेलेले आहे, परंतु सकाळी 9च्या आधी चौथीपर्यंतची शाळा भरविल्यामुळे अद्यापही एकही शाळेवर कारवाई करण्यात आली नाही. ही अतिशय गंभीर बाब असून शाळा या महत्त्वपूर्ण आदेशाकडे सोयीने दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे या निवेदनाद्वारे आपणास कळवण्यात येत आहे की यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण शाळांना या आदेशाचे काटेकोर पालन करण्याबाबत प्राथमिक शिक्षण विभागाला त्वरित आदेशित करावे. येणारी पिढी ही आपल्या देशाचं भवितव्य असून त्यांचा उज्ज्वल भविष्याकरता योग्य तो विचार करून आदेश काढण्यात आला व त्याची काटेकोर अंमलबजावणी यवतमाळ जिल्ह्यात व्हावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शिक्षण विभागात व मोजो संस्था चालकाच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी यवतमाळ यांना देण्यात आले. या प्रसंगी मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश हळदे, साईराम कवळे व मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाचा GR आहे की प्राथमिक शाळा ज्या आहेत 1 ते 4 या सकाळी 9च्या आधी भरवण्यात येऊ नये. विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नाही या कारणामुळे शासनाने असा एक GR काढलेला आहे. त्याची अंमलबजावणी यवतमाळ जिल्ह्यातल्या कुठल्याच प्राथमिक शाळेत होताना दिसत नाही आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना या आशयाचे निवेदन देण्यात आलेले आहे की शिक्षण विभाग याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहे आणि यवतमाळ शहरातील आणि जिल्ह्यातील जेवढ्याही प्राथमिक शाळा आहेत 1 ते 4 या शाळांची जी वर्ग भरवण्याची वेळ आहे ही सकाळी 7ची आहे. शासनाचा GR असतानाही 9च्या नंतर इथे वर्ग भरवण्यात येत नाही आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले की आपण त्वरित अशा.